प्रस्तावना 5 मिनिटे. ओम नमः शिवाय. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील पावनभूमी चारनेर गावात आपण सर्व भक्तगण एकत्र आलो आहोत. ही भूमी केवळ गाव नाही, तर श्रद्धा, संस्कार आणि शिवभक्तीची परंपरा जपणारी पुण्यभूमी आहे. आजच्या या पावन शिवपुराण कथेमध्ये आपण भगवान शंकराची महिमा, भक्तांची श्रद्धा आणि चारनेर गावाच्या ऐतिहासिक परंपरेचा संगम अनुभवणार आहोत. शिवपुराण कथा, शिवमहिमा 15 मिनिटे. पुराण काळात एकदा देव आणि दानवांमध्ये युद्ध झाले. देव संकटात सापडले तेव्हा सर्व देवांनी भगवान शंकराची आराधना केली. शंकराने त्रिनेत्र उघडले, त्रिशूल उचलले आणि दुष्ट शक्तींना नष्ट केले. तेव्हाच देवांनी जाणले की शिवाशिवाय संसार नाही, शिवाशिवाय जीवन नाही. शिव म्हणजे नाश नाही, तर नवसर्जन आहे. शिव म्हणजे शक्ती, करुणा आणि धर्म. शिवपुराण सांगते, जो भक्त श्रद्धेने शिवनाम घेतो त्याच्या जीवनातील संकटे दूर होतात. ऐतिहासिक संदर्भ. चारनेर गाव 15 मिनिटे. चारनेर हे गाव केवळ भौगोलिक स्थान नाही, तर इतिहासाची साक्ष देणारे गाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या परिसरातून अनेक मावळे स्वराज्यासाठी लढले. सिल्लोड तालुक्यातील चारनेर गावात धर्म, संस्कृती आणि स्वराज्याची ज्योत अखंड पेटलेली होती. येथील शिवमंदिर, हरिपाठ परंपरा आणि धार्मिक कार्यक्रम हे गावाच्या संस्कृतीचे प्रतीक आहेत. काळाच्या ओघात अनेक संकटे आली, पण चारनेर गावातील लोकांनी शिवभक्ती आणि एकतेची मशाल कधीही विझू दिली नाही. आजही चारनेर गाव म्हणजे श्रद्धा, संस्कार आणि स्वाभिमान यांचा संगम आहे. भक्ती कथा, भक्त आणि शिव 10 मिनिटे. एकदा एका गरीब भक्ताने रोज शिवलिंगावर पाणी अर्पण करण्याचा संकल्प केला. त्याच्याकडे धन नव्हते, पण श्रद्धा होती. लोक त्याला हसत होते, पण तो म्हणायचा, शिव माझा आधार आहे. एकदा गावात मोठे संकट आले, दुष्काळ. तो भक्त शिवमंदिरात गेला आणि मनापासून प्रार्थना केली. त्या रात्री पाऊस पडला, गाव वाचले. तेव्हाच लोकांना कळले, धनापेक्षा श्रद्धा मोठी असते. हीच शिवभक्ती आज चारनेर गावात दिसते. संध्याकाळचा हरिपाठ, आध्यात्मिक संदेश 10 मिनिटे. संध्याकाळ झाली आहे. चारनेर गावात हरिपाठाचा नाद घुमतो आहे. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम या नामघोषाने गावातील प्रत्येक घर भक्तीने भरून जाते. हरिपाठ म्हणजे मन शुद्ध करण्याचा मार्ग, जीवन सुधारण्याचा मार्ग आणि समाज एकत्र आणण्याचा मार्ग. चारनेर गावातील हरिपाठ ही केवळ परंपरा नाही, ती एक आध्यात्मिक क्रांती आहे. शिव संदेश आजच्या काळासाठी 5 मिनिटे. शिवपुराण आपल्याला शिकवते, सत्याचा मार्ग सोडू नका, धर्म जपा, एकतेने राहा, अहंकार सोडा, शिवनाम स्मरण करा. जर चारनेर गावातील प्रत्येक व्यक्ती शिवाच्या मार्गावर चालली तर हे गाव सदैव प्रगतीच्या शिखरावर राहील. समारोप 5 मिनिटे. आजच्या या पावन शिवपुराण कथेमध्ये आपण शिवमहिमा, इतिहास आणि भक्तीचा संगम अनुभवला.
चारनेर गावावर भगवान शंकराची कृपा सदैव राहो, हरिपाठाची परंपरा अखंड चालू राहो आणि गावात सुख, शांती, समृद्धी नांदो. ओम नमः शिवाय. हर हर महादेव, हर हर महादेव. आता मी हर हर महादेव नंतर पुढची दमदार शिवकथा तुम्हाला देतो, जी तुम्ही शिवपुराण कथा, हरिपाठ किंवा कार्यक्रमात थेट वापरू शकता. ही कथा भावनिक, अधिक ऐतिहासिक, अधिक भक्तिपूर्ण आहे. हर हर महादेव. पुढची शिवकथा. हर हर महादेव. शिवशक्तीचा जयघोष झाला, आकाशात नाद घुमला आणि कैलास पर्वतावर भगवान शंकर ध्यानमग्न झाले. त्याच वेळी पृथ्वीवर धर्म संकटात आला. पृथ्वीवरील संकट. पृथ्वीवर अत्याचारी राजा राज्य करत होता. तो धर्माचा अपमान करत होता, साधू संतांना त्रास देत होता. लोक भयभीत झाले. तेव्हा ऋषी मुनी कैलासावर गेले आणि भगवान शंकरांना विनवणी केली, हे महादेव, पृथ्वीवर अधर्म वाढला आहे, कृपा करा. शंकरांनी डोळे उघडले आणि म्हणाले, जेव्हा भक्त हाक मारतो तेव्हा शिव शांत बसत नाही. शिवाचा अवतार. त्या क्षणी शंकरांनी रौद्र रूप धारण केले. त्रिशूल उजळले, डमरू वाजला आणि कैलास पर्वत थथला. शिव म्हणाले, धर्माच्या रक्षणासाठी मी स्वतः पृथ्वीवर येईन. क्षणातच महादेव पृथ्वीवर अवतरले. धर्मयुद्ध. महादेव त्या अत्याचारी राजासमोर उभे राहिले. राजा गर्वाने म्हणाला, तू कोण आहेस? शिव शांतपणे म्हणाले, मी भक्तांचा आधार, मी महादेव. राजाने युद्ध छेडले, पण शिवाच्या त्रिशूळासमोर त्याची शक्ती निष्फळ ठरली. क्षणात अधर्माचा नाश झाला, धर्माचा विजय झाला, भक्तांचा उद्धार. शिव म्हणाले, जो भक्त सत्य आणि धर्माचा मार्ग धरतो त्याला शिव कधीही सोडत नाही. लोकांनी शिवचरणी मस्तक ठेवले आणि म्हणाले, हर हर महादेव. चारनेर गावाशी जोडलेली कथा विशेष. सिल्लोड तालुक्यातील चारनेर गावातही अशीच श्रद्धा आहे. जेव्हा संकट आले तेव्हा चारनेर गावातील लोकांनी शिवनाम घेतले, हरिपाठ केला, शिवपूजा केली आणि संकट दूर झाले. म्हणूनच आजही चारनेर गाव म्हणते, शिव आमचा रक्षक आहे. प्रेरणादायी संदेश. महादेव आपल्याला शिकवतात, अधर्माविरुद्ध उभे राहा, भक्ती सोडू नका, गावाची एकता जपा, शिवनाम स्मरण करा, कारण जिथे शिवनाम आहे तिथे भय नाही. समारोप घोषणा. चला सर्वजण एकत्र म्हणूया, ओम नमः शिवाय, जय जय महादेव. आजच्या या पावन संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील पावन भूमी चारनेर गावात आपण सर्व शिवभक्त एकत्र आलो आहोत. जिथे हरिपाठाचा नाद घुमतो, जिथे शिवनामाचा जयघोष होतो आणि जिथे श्रद्धेची मशाल अखंड पेटलेली आहे, तेच हे चारनेर गाव. चला तर मग शिवमहिमेचे पवित्र कथा सुरू करूया. शिवतत्व. शिव म्हणजे काय? 8 मिनिटे. शिव म्हणजे काय? शिव म्हणजे नाश नव्हे, नवसर्जन. शिव म्हणजे क्रोध नव्हे, करुणा. शिव म्हणजे अहंकार नव्हे, आत्मज्ञान. शिवपुराण सांगते, जो शिवाला ओळखतो तो स्वतःला ओळखतो. भगवान शंकर कैलास पर्वतावर ध्यानमग्न असतात. त्यांच्या मस्तकावर चंद्र, गळ्यात नाग, हातात त्रिशूल आणि डमरूचा नाद. हा नाद म्हणजे सृष्टीचा नाद. देव दानव युद्ध कथा 10 मिनिटे. एकदा देव आणि दानव यांच्यात भीषण युद्ध झाले. दानव शक्तिशाली झाले होते. देव संकटात सापडले. तेव्हा सर्व देव ब्रह्मा, विष्णू आणि इंद्र भगवान शंकराकडे गेले. देव म्हणाले, हे महादेव, आम्हाला वाचवा. शंकरांनी डोळे उघडले आणि म्हणाले, जेव्हा भक्त हाक मारतो तेव्हा शिव शांत बसत नाही. क्षणातच शंकर रौद्र रूपात अवतरले. त्रिशूल चमकला, डमरू वाजला, आकाश थरथरले. शिवाच्या एका प्रहारात दानवांचा नाश झाला. देवांनी जयघोष केला, हर हर महादेव. भक्तीची कथा. गरीब भक्त 10 मिनिटे. एका गावात एक गरीब भक्त राहत होता. त्याच्याकडे पैसा नव्हता, पण श्रद्धा होती. तो रोज शिवलिंगावर पाणी अर्पण करत असे. लोक त्याला हसत होते, पण तो म्हणायचा, शिव माझा आधार आहे. एकदा गावात भीषण दुष्काळ पडला. लोक त्रासात होते. तो भक्त शिवमंदिरात गेला आणि रडत म्हणाला, हे महादेव, माझं गाव वाचवा. त्या रात्री आकाशात ढग जमले आणि जोरदार पाऊस पडला. गाव वाचलं. लोकांना कळलं, धनापेक्षा श्रद्धा मोठी असते. चारनेर गावाचा इतिहास 10 मिनिटे. चारनेर हे गाव केवळ गाव नाही, तर इतिहासाची साक्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या भागातून अनेक मावळे स्वराज्यासाठी लढले. चारनेर गावात धर्माची परंपरा, संस्कारांची परंपरा आणि शिवभक्तीची परंपरा अखंड चालू राहिली. काळ बदलला, राजे बदलले, सत्ता बदलली, पण चारनेर गावातील शिवभक्ती कधीही कमी झाली नाही. आजही चारनेर गाव म्हणजे श्रद्धा अधिक एकता अधिक स्वाभिमान. संध्याकाळचा हरिपाठ दिव्य दृश्य 8 मिनिटे. संध्याकाळ झाली आहे. चारनेर गावात घंटानाद होतो, हरिपाठ सुरू होतो. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम, घराघरातून आवाज येतो, रामकृष्ण हरी. वृद्ध, युवक, महिला, बालक सगळे एकत्र बसलेले. हरिपाठ म्हणजे मन शुद्ध करण्याचा मार्ग, समाज जोडण्याचा मार्ग आणि शिवाशी जोडण्याचा मार्ग. चारनेर गावातील हरिपाठ केवळ परंपरा नाही, तो एक आध्यात्मिक उत्सव आहे. शिव आणि भक्तांचा संवाद 5 मिनिटे. एकदा भक्ताने शिवाला विचारले, हे महादेव, तुम्ही आम्हाला कधी सोडणार का? शिव हसले आणि म्हणाले, जो मला आठवतो त्याला मी कधीच सोडत नाही. अधर्माचा नाश. प्रेरणादायी कथा 8 मिनिटे.
एका राज्यात अत्याचारी राजा होता. तो धर्माचा अपमान करत होता. लोक त्रस्त झाले. तेव्हा लोकांनी शिवनाम घेतले, हर हर महादेव. त्या क्षणी महादेव अवतरले. राजाला म्हणाले, धर्मावर हात टाकणारा शिवाच्या त्रिशूळापासून वाचू शकत नाही. क्षणात अधर्माचा नाश झाला, धर्माचा विजय झाला. चारनेर गावासाठी शिव संदेश. 5 मिनिटे. महादेव आपल्याला शिकवतात, सत्याचा मार्ग सोडू नका, गावाची एकता जपा, धर्म जपा, अहंकार सोडा, शिवनाम स्मरण करा. जर चारनेर गावातील प्रत्येक व्यक्ती शिवाच्या मार्गावर चालली तर हे गाव प्रगतीचे शिखर गाठेल. भावनिक समारोप. 6 मिनिटे. आजच्या या पावन शिवपुराण कथेतून आपण एक गोष्ट शिकलो, शिव म्हणजे शक्ती, शिव म्हणजे श्रद्धा, शिव म्हणजे जीवन. चारनेर गावावर भगवान शंकराची कृपा सदैव राहो, हरिपाठाची परंपरा अखंड चालू राहो आणि गावात सुख, शांती, समृद्धी नांदो. अंतिम जयघोष भूषण स्टाईल. चला सर्वजण जोरात म्हणूया, हर हर महादेव. चारनेर गावाचा जय, शिवभक्तांचा जय, धर्माचा जय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव, हर हर महादेव. चारनेर गावाचा जय, शिवभक्तांचा जय.
एक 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 एवढी कोणी चला बरं, एक जोडी, फक्त एकच जोडी. काय थांबा, ही पुढची जोडी होती, नंतर तुमची.
एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने
राधे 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 राधे. रामदास भाऊ, रामदास भाऊ आंबोले.
देऊळा चरणी वाजवितो वेणू, देऊळा चरणी वाजवितो वेणू.
स्वामी माझा,
हो ना. चला गजानन भाऊ मुठे, चला गजानन दादा चला. हा चला. अरे जेजुरीचा आला भक्ताला ताराया ताराया,
जेजुरीचा खंडेराया आला भक्ताला ताराया ताराया.
लहान पोर आया बाया आया बाया, येती देवाचं गुण गाया गुण गाया, येती देवा.
बाया बाया, येती देवाचा गुण गाया गुण गाया.
हे पाऊ बनवसाला खंडोबा पाऊ बनवसाला. इकडच्या पण काढ तिथं काही सुनील. काय पोरी हो इकडे या, कोणाला जागा नाही तिथं इथे या. चला इकडे या, इथं स्पेस आहे, इथं रिकामी जागा आहे. चला इथे भरून काढाय जागा. या इकडे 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 या, इकडे या, माझ्यापर्यंत या गादीवर बसा. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. बोली नेने मोरे वेडे वाकोडे. नाही.
जगन्नाथ एक जनार्दनी एक पुणे
शेवट्याचा जाते जळवारी वाट करीत.
देवाला सप्रेम निवाला.
देवाच्या
शंका विचारित पायी.
आई
नंदीचे पात्र अभय.